संत नामदेव महाराष्ट्र राज्य शिंपी समाजाच्या महिला अध्यक्षा सन्माननीय मिनलताई कुडाळकर आपलं या ठिकाणी स्वागत होईल. या ठिकाणी त्यांना फूल देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करत आहे. मी सौभाग्यवती सावित्रीताई मिरजकर यांना विनंती
उठा उठा उठा, उभं राहा, नाव घे पटपट.
या. शारदाताई जमदाळ यांचं स्वागत आमच्या वहिनी मंगल नागरे यांना विनंती करतो की आपण यावं. त्यांना. सन्माननीय प्राध्यापक सेवानिवृत्त मुख्याध्यापक अनिल खटावकर यांचं स्वागत या ठिकाणी विलास कुर्ले करतील, मी त्यांना विनंती करतो. यानंतर खास सांगलीवरून आलेले उदय मुळे यांचं स्वागत या ठिकाणी मी रमेश कोळकर यांना सांगतो की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी स्वागत करावं. ईश्वरपूरच्या रेश्माताई माळवदे यांचं स्वागत मी आमच्या अनिल फुले यांच्या मातोश्री यांना विनंती करतो की आपण या. देवा. समोर. यानंतर अलकाताई पेटकर यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. मी आमच्या आईला विनंती करतो, अलकाताई पेटकर यांचं स्वागत करावं. या, या समोर. स्त्री हट्ट बालहट्ट कधी पुरवता पुरवला जात नाही, त्याचं हे उदाहरण. आमच्या आत्ते बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत, सुनीता औंधकर, आम्ही त्यांना सुनंदा औंधकर म्हणतो, त्यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. मानसी बहिणी आपणाला विनंती करतो की आपण या ठिकाणी स्वागत करावं.
आणि सौभाग्यवती भारतीताई पेटकर, आपलं स्वागत या ठिकाणी होत आहे. आपण या ठिकाणी समोर यावं. सौभाग्यवती रेखा मिरजकर यांना विनंती करतो की आपण या. आलेल्या सर्वच पाहुण्यांचं माझ्या मते स्वागत झालेलं आहे, बरोबर? या आपण समोरचे सर्व सन्माननीय सिंपी समाजातील बंधू आणि भगिनी, संत नामदेव महाराज यांच्या विचारांची ज्योत प्रज्वलित करण्यासाठी, त्यांच्या जीवन कार्याचा आढावा घेण्यासाठी आणि त्यांचं जीवन कार्य अखंडित सातत्यपणे पुढे चालू ठेवण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्रित जमलो आहोत. संत नामदेवांची विचारमाला आपणाला पुढे न्यायचीच आहे, पण यासोबत आपण धागा धागा जोडूया, सिंपी समाज एक करूया, एक सिंपी लाख सिंपी या विचारातून जो भाव व्यक्त होतोय तो संघटनेचा भाव आहे. आज या पूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा भारताचा जर विचार केला तर सगळा समाज हा जागृत झालेला आहे. तितकासा आपला सिंपी समाज जागृत आजपर्यंत तरी झालेला नव्हता. यापूर्वी सिंपी समाजाला राज्यस्तरावर नेतृत्व प्राप्त होतं, नाही असं नाहीये, आपणाला माहिती आहे ते, पण अलीकडं कुठंतरी तो निद्रितावस्थेत असलेला समाज बघायला मिळतोय.